Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एस सी एस टी रिझर्वेशनबाबत जो निर्णय दिला त्याला विरोध म्हणून सोलापूर शहर जिल्हा चर्मकार समाजाच्या वतीने आत्मसन्मान आंदोलन करण्यात आला. पूनम गेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चर्मकार समाज बांधवाच्या वतीने आत्मसन्मान आंदोलन करण्यात आला. यावेळी या निवेदनाची प्रत माननीय उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आला. यावेळी या शिष्टमंडळामध्ये विठ्ठल होनमारे, अशोक आगवणे, रमेश खाडे, सुनील डांगे, परशुराम शिंदे, सिद्धराम सन्नके, हनुमंत काळे आदी उपस्थित होते. या आंदोलनामध्ये पंचापा काळे, विठ्ठल कांबळे, प्रकाश वाघमारे, दीपक शिंदे, रामलिंग शिंदे, गौतम कांबळे, प्रदीप लामतुरे, प्रकाश सवाळे, अनिता गवळी, छायप्पा चव्हाण, उत्तम जाधव, हरिदास वाघमारे, श्रीकांत कांबळे, अमोल साळे, श्रीनिवास दुळगुंडे, अप्पू कोळी यासह चर्मकार समाज बांधव मोठ्या संख्येने या आत्मसन्मान आंदोलनात सहभागी झाले होते.
च्या सुप्रीम कोर्टने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जो निकाल दिलेला आहे, त्या निकालाच्या विरोधामध्ये आम्ही आज इथं आत्मसन्मान आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तरी केंद्र सरकार आणि राज्य सरकारने हा निकाल लागू करू नये यासाठी आम्ही भारत सरकारचे राष्ट्रपती, महामहिम राष्ट्रपती आणि पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांना विनंती करतो आहोत.
आज सोलापूर शहर जिल्ह्याच्या चर्मकार समाज बांधवाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे आम्ही आत्मसन्मान आंदोलन केलेलं आहे. याची पार्श्वभूमी अशी की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने ज्या अनुसूचित जाती जमातीच्या उपवर्गवारी व क्रिमिनलची अट लागू करण्याचे जे निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी या देशाचे पंतप्रधान आणि या देशाचे राष्ट्रपती यांनी ते लागू करू नये, जेणेकरून अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवर मोठ्या प्रमाणावर अन्याय होणार आहे. या देशाला स्वातंत्र्य मिळून आज ऐंशी वर्षे देखील झालेली नाही. आज एक पिढी आमची या आरक्षणाचा फायदा घेत असताना त्यातही उपवर्गवारी जर केल्यास आम्ही पुन्हा दारिद्र्यामध्ये जाणार आहोत. मुळात घटनेमध्ये कधीही आरक्षणात बदल करता येणार नाही असा कायदा आणून आमच्या आमच्यामधली ताकद, आमच्या आमच्यामध्ये बांधवामध्ये लावणारं भांडणं या कोर्टाच्या माध्यमातून सुरू होणार आहे. तर या आत्मसन्मान आंदोलनाच्या द्वारे महामहिम राष्ट्रपती व या देशाचे पंतप्रधान यांच्याकडे आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन सादर करणार आहोत. त्यांना विनंती केलेली आहे की या आरक्षणामध्ये कुठलीही उपवर्गवारी न करता आहे तशी ते आरक्षण ठेवावं आणि सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्याची अंमलबजावणी करू नये.
आरक्षण उपवर्गीकरण व क्रिमिनलच्या संदर्भात जे आदेश दिलेला आहे, त्या आदेशाच्या संदर्भात आज आम्ही सोलापूर जिल्हा अ, जिल्हा परिषदेच्या समोर, पूनम गेटच्या समोर सन्मान आंदोलन आम्ही करत आहोत. तर आमची केंद्र व राज्य सरकारला ही मागणी आहे की जो काढलेला आदेश आहे तो आदेश त्यांनी अंमलबजावणी करू नये.
ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती व जमातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण उपवर्गीकरण करा व नॉन क्रिमिनलची अट लागू करा असं मत मांडलं आणि त्याची अंमलबजावणी केंद्राने करावी अशा आशयाचा आदेश दिला आहे. पण या संदर्भात जर वर्गवारी केली वर्गवारी जर केली तर सु अनुसूचित जाती व जमातीमध्ये एकसंधता ही भ्रष्ट नष्ट होऊन यामध्ये भांडण होण्याचं काम या सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून सरकार करणार का, असे होऊ नये यासाठी या संदर्भात आज पूनम गेट जिल्हाधिकाऱ्यांना पूनम गेट येथे आत्मसन्मान आंदोलनाद्वारे जिल्हाधिकारी निवेदनाद्वारे आम्ही ही मागणी केलेली आहे.
कोर्टाने घटनेमध्ये तीनशे एक्केचाळीस कलमाने कुठलीही वर्गवारी करू नये, एकंदरीत एस सी आणि एस सी एस टीसाठी आरक्षण दिलेलं असताना सुप्रीम कोर्ट स्वतःहून एस सी आणि एस टीमध्ये वर्गवारी जात नाही, वर्गवारी करण्याचा निर्णय दिलेला आहे. तो निर्णय हा एस सी आणि एस टी लोकांवर अन्यायकारक होणार आहे. त्यामुळे ह्या लोकांची ताकद ही छिन्न छिन्न होणार आहे. कुठेतरी आज आम्ही एस सी आणि एस टीच्या लोकांनी शा दिलेल्या आरक्षणाचा फायदा घेऊन पुढे आलेलो आहोत. पुन्हा एकदा आम्हाला दाबण्याचा प्रयत्न सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे होणार होणार आहे.